नमस्कार मित्रांनो, आजूबाजूला ज्या तांत्रिक आणि सामाजिक आणि औद्योगिक बदल होत आहेत त्याच्यामध्ये आपल्या सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर जो आहे तो म्हणजे जॉब कसा मिळेल, मला नोकरी कशी मिळेल आणि त्याचबरोबर आपण पैसे कसे कमावू शकू, हा अतिशय महत्त्वाचा पार्ट. पालकांच्या समोर प्रश्न असा आहे की आपला पाल्य जो आहे दहावी पास, बारावी pass, graduate, topper, engineer, doctor, पैसा कसा कमवू शकेल? कारण कोणत्याही पालकाला एक सगळ्यात मूलभूत भीती जी असते आपल्या पाल्याबद्दल ती म्हणजे आपला पाल्य दुःखी असला नाही पाहिजे आणि आपला पाल्य गरीब नाही असला पाहिजे. या दोन गोष्टी जर आपल्या पाल्याने केल्या तर मग सगळे पालक खुश असतात. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की हे जर आपल्याला दुःख आणि गरिबी हटवायची असेल तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे चांगलं शिक्षण घेऊन कोणती तरी नोकरी करणं किंवा पैसा कमावणं चांगल्या मार्गाने, सुमार्गाने. याच्या मागचं कारण असं की समाजामध्ये ज्या काही आपली प्रथा आणि परंपरा आणि जे काही रूढी आहेत आणि जे काही बाउंड्रीज आपल्याला राज्याने राष्ट्राने घालून दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये काम करून जो काही आपल्याला आयुष्यामध्ये कमावता येईल, पैसा असेल, मानमर्यादा बसेल, प्रतिष्ठा असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, मानसिक स्वास्थ्य असेल, आरोग्य असेल, या हे जर करता आलं तर आपलं आयुष्य सुखी झालं असं म्हणता येतं. मग सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आता आहे तो म्हणजे मला जॉब कसा मिळेल किंवा मला नोकरी कशी मिळेल, आणि जर नोकरी समजा मला मिळायला वेळ लागत असेल तर सध्या इमिजिएटली मी काय कम कमवू शकू का? मी विद्यार्थी दशेमध्ये असताना किंवा शाळा कॉलेज बा दहावी बारावी पास असलो तरी पण, किंवा ग्रॅज्युएशन करताना किंवा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पण जॉब मिळत नाहीये, अशा वेळी जर मला काही कमवता येईल का पैसे, हा जो प्रश्न असतो. आपली शैक्षणिक पात्रता, आपलं लोकेशन, आप-, तुम्ही कुठल्या शहरामध्ये आहात, कोणत्या गावामध्ये आहात याच्याशी आणि आपलं वय याच्याशी काहीही संबंध नसताना सुद्धा जर आपल्याला पैसा कमावता आला तर त्यासारखी चांगली गोष्ट असणार नाहीये. आणि लकीली सुदैवाने आमच्या आपल्या आमचे जे पालक होते त्यांच्या काळामध्ये ही या सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्यांना जे नोकरीचं ठिकाण असेल तेथे जाऊनच नोकरी करावी लागायची. आता सध्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे तुम्ही रिमोटली वर्क करू शकता, वर्क फ्रॉम होम करू शकता, कारण तंत्रज्ञान उपलब्ध आहे. तुमच्याकडे कॅमेरा आहे, मोबाईल आहे, झूम आहे, लॅपटॉप आहे, त्यामुळे कम्युनिकेशन मे-, मे-, मीडियम्स आहेत आणि ट्रान्सपोर्टेशनचा स्पीड पण वाढलेला आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कोण जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये बसून तुम्हाला जे काही स्किल येत असेल ते काम करू शकता आणि त्या कामाचा मोबदला पण तुम्हाला मिळू शकतो. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की माझं मी दहावी पास आहे, बारावी पास आहे, मी शाळेत गेलोच नाही आहे किंवा माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मी ग्रॅज्युएशन करतोय, माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला जॉब मिळत नाही आहे आणि मला ग्रॅज्युएशन करताना पण पैसे कमवायचे आहेत आणि मी दहावी बारावी पास असल्यामुळे जॉबचा प्रश्न येत नाही चांगल्या प्रकारचा, तरी पण मी या तंत्रज्ञानाचा वापर करून काहीतरी आयुष्यामध्ये कमवू शकतो. चांगला चांगला पैसा, मी साधी गोष्ट बोलत नाही आहे, पाच सहा हजार पर मंथ वगैरे असं बोलत नाही आहे. आणि मी म्हणतोय त्या जे हे जे आपण डिस्कस करणार आहोत त्याच्यामध्ये पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, एक लाख पर मंथ हे महिन्याला एवढे पण तुम्ही कमवू शकता, याच्यापेक्षा जास्त पण कमवू शकता.
तुमच्याकडे प्रॉपर स्किल्स असतील तर. तुमचं लोकेशन महत्त्वाचं नाही आहे, तुमचं वय महत्त्वाचं नाही आहे, तुमची शैक्षणिक पात्रता महत्त्वाची नाही आहे. तुम्हाला फक्त इलेक्ट्रिसिटी पाहिजे कनेक्ट करण्यासाठी इंटरनेटला आणि तुमच्याकडे ते, ते जे बँडविड्थ पाहिजे आणि वेळ पाहिजे, एवढंच. ह्या तीन गोष्टी असतील तर तुम्ही सध्या सध्याच्या काळामध्ये अतिशय चांगलं उत्कृष्ट करिअर घडवू शकता जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामधून. आणि हे मराठीमध्ये बोलण्याचं कारण असं की पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये येऊनच सगळ्यांना जॉब करायचे असतील तर सगळ्यांना मिळतील असं नाही, कारण आपली लोकसंख्येचा विस्फोट झालेला आहे. मग बारा करोड जनतेला महाराष्ट्रामध्ये बारा करोड जे पॉप्युलेशन आहे त्याच्यामधले जी वर्क वर्क एज, काम करण्याच्या वयामध्ये जी आलेली मुलं आहेत, अगदी विद्यार्थी दशेपासून ते वीस पंचवीस पं तीस पर्यंत ज्यांना जॉब नाही आहेत किंवा ज्यांचे जॉब गेलेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची संधी आहे. तर त्याच्याबद्दल याच्याबद्दल बोलताना मी जे काही व्हिडिओज करतोय, तुम्ही जर हा माझा वेबसाईट पाहिला, welcome to career driving school, माझ्या करिअर ड्रायव्हिंग स्कूलचा उद्देश हाच आहे की आम्ही ज्या काही चुका केल्या वीस गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये करिअरच्या बाबतीत, किंवा आम्हाला करिअरच्या सुरुवातीला जी माहिती मिळाली नव्हती किंवा ती आम्ही काढली नव्हती करिअरबद्दल, त्यामुळे जे काही आमच्या आयुष्याची दहा पंधरा वर्ष पाच वर्ष वाया गेली म्हणता येईल. वाया इन the sense आम्ही कुठल्या तरी वेगळ्या ठिकाणी असतो, असू शकतो असतो, ती जर माहिती आमच्याकडे असती तर. हा सांगण्याचा मुद्दा. आणि हे जे मिस्टेक्स, हे ज्या ज्या चुका आम्ही केलेल्या आहेत त्या जर इतरांपर्यंत पोहोचल्या योग्य वेळी, विशेषतः जी तरुण मंडळी आहेत जे आपलं करिअर सुरू करतायत त्यांच्यापर्यंत जर पोहोचल्या तर त्याचा शंभर टक्के फायदा त्यांना होईल आणि त्यांच्या आयुष्याचे पण खूप सगळा खूप सगळा वेळ, पैसा, मानसिक आरोग्य, सामाजिक स्वास्थ्य आणि रिलेशनशिप्स, नातेबंध आपल्याला वाचवता येईल. याच्याबद्दल ही याची अगदी गॅरंटी मी देऊन तुम्हाला देऊ शकतो माझ्या वैयक्तिक अनुभवानुसार. तर हे जे आत्ता जे आधुनिक तंत्रज्ञानामुळे जे काही नवीन नवनवीन जॉब्स किंवा ऑपॉर्च्युनिटीज निर्माण झाल्यात कामाच्या आणि त्या कामाचा मोबदला पण तुम्हाला मिळू शकतो, याच्याबद्दल थोडं जर जाणून घ्यायचं असलं आपल्याला तर तुम्हाला मी काही हे जे फ्रीलान्सिंगच्या साईट्स आहेत, दुसऱ्या या, या, या सिरीजमध्ये दुसरा व्हिडिओज मी करणार आहे, त्याच्यामध्ये या फ्रीलान्सिंग साईटबद्दल जास्त माहिती देणार आहे मी. पण सांगा, हा व्हिडिओ आजचा व्हिडिओ आहे की कोणकोणत्या प्रकारची जॉब तुम्ही करू शकता जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये बसून, आणि त्यासाठी फक्त बँडविड्थ आणि तुम्हाला लॅपटॉप पाहिजे किंवा मशीन पाहिजे, सिस्टीम पाहिजे, डेस्कटॉप पाहिजे आणि बँडविड्थ असेल आणि लाईट असेल तर तुम्ही तुमचं काम कुठल्याही कोपऱ्यामधून करू शकता. आणि तुमचं क्वालिफिकेशन महत्त्वाचं नाही याच्यामध्ये, तुम्ही बी ए आहात, बी कॉम आहात, बी एस सी आहात, दहावी पास आहात, बारावी पास असता, शिकलेलाच नाही आहे वगैरे वगैरे. फक्त ती आवड पाहिजे कामाची, आणि जर कामाची आवड असेल तर तुम्हाला जो आवडेल ते काम तुम्हाला शंभर टक्के मिळू शकतं. तर हे वेगवेगळ्या ज्या संधी उपलब्ध आहेत काम करण्याच्या, त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला जर माहिती द्यायची झाली तर हे बघा, हे एक फाय fiverr नावाची एक फ्रीलान्सिंग वेबसाईट आहे. हे वेबसाईटबद्दल आपण डिस्कस करणार नाही आहोत. या वेबसाईटवर त्यांनी लिस्ट केली आहे कोणकोणत्या प्रकारची कामं आपण ऑनलाईन करू शकतो, ते अतिशय महत्त्वाचं आहे. डिजिटल मार्केटिंग जर आपण क्लिक केलं तर त्याच्यामध्ये search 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 engine optimization, search engine marketing, local S E O, e commerce S E O, video S E O, सोशलमध्ये social media marketing, paid social media, social commerce, influencer marketing, communicate community management, channel specific असतील तर TikTok, Facebook ads campaign, Instagram marketing, Google S E M, Shopify, industry specific music promotion, podcast marketing. तर त्यानंतर डिजिटल मार्केटिंग नंतर आपण जर ग्राफिक डिझाईनमध्ये पाहिलं तर लोगो डिझायनिंग, लोगो डिझायनिंगमध्ये brand style guides, web and application design, website design, app design, U X design, landing design, icon design, visual design, marketing design, three D design, product and gaming, art and art art and illustration, print design. याच्यामध्ये फ्लायर असतील, ब्रोशर असतील, पोस्टर असतील, कॅटलॉग असतील, मेनू असतील, pattern design, taboo design, tattoo design, book design, book covers. सांगायचा मुद्दा, डिझाईनमध्ये एवढे सगळे ऑप्शन्स आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर आता हे प्रोग्रामिंग टेक्नॉलॉजीमध्ये थोडासा आपल्याला अभ्यास जास्त करावा लागतो, म्हणून त्याच्याकडे बघायची गरज नाही आहे. जर तुम्हाला त्याच्यामध्ये आद आवड असेल तर शंभर टक्के बघा. त्यानंतर व्हिडिओ अँड ॲनिमेशन, याच्यामध्ये प्रोडक्शन म्हणजे एडिटिंग आणि पोस्ट प्रोडक्शनला सगळ्यात जास्त डिमांड आत्ता मार्केटमध्ये आहे, इंडस्ट्रीमध्ये. इन्फ्लुएन्सर इन्फ्लुएन्सर असतील, स्मॉल बिझनेस असतील, मिडियम बिझनेस असतील किंवा कंटेंट क्रिएशनवाले असतील किंवा एज्युकेशनवाले असतील, एडटेक कंपनी, त्यांना व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग फॉर production, स्वतःचे कॅमेरे, video editing, visual effects, intro and outro videos, video template editing, subtitles, captions यासारख्यामध्ये अतिशय महत्त्वाची गरज लागते. तुम्हाला याच्यामध्ये दिवसाला पाच हजार ते दहा हजार रुपये मिळू शकतात तुमच्या कामाच्या क्वालिटीवर. त्यानंतर सोशल अँड मार्केटिंग व्हिडिओज तुम्ही बनवून देऊ शकता. प्रेझेंटर व्हिडिओ, युजर जनरेटेड कंटेंटमध्ये, you जी सीमध्ये पण सध्या खूप चांगली डिमांड आहे. एक्सप्लेनर व्हिडिओ तुम्ही बनवू शकता, प्रॉडक्ट व्हिडिओ तुम्ही बनवू शकता, मिसलेनियस व्हिडिओ तुम्ही बनवू शकता, ॲनिमेशन तुम्ही बनवू शकता. लोक मुलांस तुम्हाला ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी लोगो ॲनिमेशन, व्हिडिओग्राफर्स वगैरे अशा सगळ्या गोष्टी. सांगायचा मुद्दा, याच्यामध्ये स्वतःचा कॅमेरा असणं याच्या व्यतिरिक्त बाकीची काहीच गरज नाही आहे. आणि त्याचबरोबर रायटिंग अँड ट्रान्सलेशनमध्ये एवढे सगळे ऑप्शन तुमच्याकडे आहेत. Content writing, e book writing, e book publishing, career writing, editing, business and marketing, copy writing, translations मराठीमध्ये तुम्हाला करायचे असतील तर, इंडस्ट्री स्पेसिफिक कंटेंट तुम्हाला लिहायचं असेल तर, हे सगळे हे सगळे मार्ग उपलब्ध आहेत. म्युझिक आणि ऑडिओमध्ये music production, music compose composition, singer, vocalist, session musicians, song writers, jingles, intros, male and female voice over, तुमचा आवाज जर चांगला असेल तर, D J drops and D J mixing, sound design, meditation music, audit audio audio editing, vocal tuning, audio book production, podcast production, online music lessons, music transcription या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येऊ शकतात घरामध्ये बसून. फक्त तुम्हाला इंटरनेट पाहिजे, बँडविड्थ पाहिजे आणि इलेक्ट्रिसिटी पाहिजे चार्जिंगसाठी याच्या आणि तुमचा वेळ, याच्या व्यतिरिक्त काही गरज नाही आहे. फायनान्स, ए आय सर्व्हिसेसमध्ये ना खूप चांगल्या संधी सध्या आहेत. ए आय सर्व्हिसमध्ये तुम्ही मल्टिपल ए आयचे टूल्स वापरून या सगळ्या ॲप, मोबाईल ॲप डिझाईन करू शकता. डेव्हल मोबाईल ए I mobile डेव्हलपमेंटमध्ये chatbot chatbot अतिशय जोरात सध्या रिक्वायरमेंट आहे. ए आय एजंटची रिक्वायरमेंट आहे.
डेटा सायन्स आणि एम एल करू शकता, ए I consulting करू शकता, A I imaging image editing करू शकता, व्हॉइस टेक्स्ट टू स्पीच करू शकता. पर्सनल ग्रोथमध्ये एवढे सगळे सेल्फ इम्प्रूव्हमेंटचे, वेलनेस, फिटनेस, तुम्हाला जर एखाद्या गोष्टीमध्ये रस असेल जे रिलेटेड टू पर्सनल ग्रोथ, त्या विषयाचं मार्गदर्शन तुम्ही इतरांना देऊ शकता किंवा त्याच्याबद्दलचं कंटेंट क्रिएट करू शकता. कन्सल्टिंग बिझनेसमध्ये तुम्हाला business consultant, coaching, technology consulting, mentorship, marketing strategy याच्यावर काम करता येऊ शकतं. आणि सगळ्यात शेवटी फोटोग्राफी, सगळ्यात शेवटी म्हणजे या वेबसाईटवर सगळ्यात शेवटी फोटोग्राफी, याच्यामध्ये कॅमेरा व्यतिरिक्त आणि तुम्हाला पॅशन याच्या व्यतिरिक्त काही गरज नाही आहे. Product photographers, food photographers, lifestyle and fashion photographers, portrait photographers, event photography, local photography, photography classes, या सगळ्या गोष्टी तुम्हाला घर बसल्या करू करता येऊ शकतात. ही झाली एक साईट. दुसरी वेबसाईट पण तुम्हाला दाखवायची होती मला, हे त्याच्यामध्ये हे बघा, त्याच्यामध्ये डिझाईन आर्टमध्ये एवढ्या सगळे एवढे सगळे freelancer तिकडे काम करतायत. Graphic designing, Adobe Photoshop, Adobe फोटोशॉपसारख्या जर तुम्हाला ॲप किंवा टेक्नॉलॉजी ते जे सॉफ्टवेअर आहे त्याचं जर तुम्ही ट्रेनिंग घेतलं एक आठवडाभर, तर तुम्ही स्वतःचा घरातून व्यवसाय सुरू करू शकता. पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात महिन्याला तुमच्या कामाच्या क्वालिटीवर. तर हे सगळे तुम्हाला सांगण्याचा हेतू असा होता की जॉब मिळेल आपल्याला याच्याबद्दल काही शंका असायची गरज नाही आहे. पण जॉब मिळेपर्यंत तुमची जर पॅशन असेल ती तुम्हाला जर परस्यू करता आली, हॉबी असेल ती तुम्हाला फॉलो करता आली आणि त्याचबरोबर तुम्हाला पैसे पण मिळत असतील, तर त्याच्यासारखी चांगली गोष्ट जगात दुसरी कुठलीच नाही. ते पण घरामध्ये बसून, गाव न सोडता. आपल्याला फक्त इन्व्हेस्टमेंट म्हणता येईल किंवा गुंतवणूक ती फक्त आपल्याकडे लॅपटॉप असावा किंवा डेस्कटॉप असावा, इंटरनेट कनेक्शन पाहिजे आणि बॅटरी चार्जिंगसाठी इलेक्ट्रिसिटी पाहिजे, that's all. याच्या व्यतिरिक्त काही असण्याची गरज नाही आहे. आणि सध्या विशेष ते हे मी हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये शेअर करणारच आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही कोणत्या ठिकाणी जाऊन हे सगळं करू शकता. हे सगळं सांगण्याचा मुद्दा असा की जॉबची किंवा मला नोकरी कधी मिळेल, नोकरीसाठी प्रयत्न अवश्य करा तुम्हाला करायचे असेल तर, पण ती मिळेपर्यंत पण वेळ वाया घालू नका असं माझं म्हणणं होतं. कारण या या हा जो वेळ आहे नोकरी मिळायच्या आधीचा, त्याच्यामध्ये जर तुम्ही जर चांगले स्टेबल झाला याच्यामध्ये अशी कामं करून, गिग इकॉनॉमी म्हणतात त्याला, छोटे छोटे प्रोजेक्ट करायचे आहे, इन्स्टंट मनी, इन्स्टंट पैसा, इन्स्टंट पेमेंट्स आणि आपली पॅशन पण हॉबी फॉलो करता येते, आपल्या घरासाठी वेळ देता येतो वगैरे वगैरे सगळंच. आणि कोणाचं बॉसगिरी ऐकून घ्यायची पण सवय नाही, त्यामुळे त्या गरज नाही. सांगायचा मुद्दा असा की तुम्ही अवश्य माझ्या हा माझा व्हिडिओ यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल अवश्य भेट द्या. ल माझे चॅनल जे वेगवेगळे व्हिडिओज मी शेअर करत असतो त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. कॉमेंट अवश्य करा, जेणेकरून मला समजेल की एखाद्या विषयामध्ये आपल्याला डीप जायचं असेल किंवा एखादा विषय आपल्याला टाळता आला तरी that also can be done, तो प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशा रीतीने हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये हे जे आपले आपण जर समजा मला असं वाटलं तुम्हाला मी दहावी पास आहे, बारावी पास आहे, ग्रॅज्युएशन करतोय, पण मला फावल्या वेळेमध्ये काहीतरी करायचं आहे आणि जर मला स्पेसिफिक कोणती तरी फील्ड सापडली की व्हिडिओ एडिटिंग आहे किंवा A I agent, A I chatbot मला तयार करता येतील किंवा आणि काय करता येईल, फोटोग्राफी करता येईल, किंवा डिजिटल एडिटिंग करता येईल, व्हिडिओ एडिटिंग करता येईल. तर मला त्या वेगवेगळ्या ज्या कोणत्या ठिकाणी जाऊन मला काम करायची संधी मिळेल हे जर माझ्या लक्षात आलं तर ते कसं करता येईल हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तो तो व्हिडिओ पण अवश्य पहा. धन्यवाद. Don't don't forget to like, comment, subscribe my YouTube channel. Thank you very much.